नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. धानय्या कौटगी यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते पीएच डी नोटिफिकेशन वितरण. अक्कलकोट येथील मंगरुळे प्रशालेत इंग्रजी विषयाचे शिक्षक म्हणून कार्यरत असणारे धानय्या कौटगी यांना नुकतीच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातर्फे इंग्रजी विषयात पीएच डी प्रदान करण्यात आली. धानय्या कौटगी यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते पीएच डी नोटिफिकेशन वितरित करण्यात आले. धानय्या कौटगी यांना या संशोधन कार्यासाठी डी बी एफ दयानंद कला व शास्त्र महाविद्यालयातील इंग्रजी विषयाचे प्राध्यापक डॉक्टर तानाजी केळेकर यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी प्राध्यापक प्रकाश सुरवसे, डॉक्टर शिवाजी शिंदे यांची उपस्थिती होती. धानय्या कौटगी यांच्या मौखिक परीक्षेसाठी बहिस्थ परीक्षक म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे डॉक्टर मुस्तजीब खान, अध्यक्ष म्हणून doctor Deepak Nanavare, D A V Velankar college of commerce college Solapur यांची उपस्थिती होती. या यशाबद्दल धानय्या कौटगी यांचे कर्नाटक लिंगायत एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन डॉक्टर प्रभाकर कोरे, माजी आमदार महांतेश कवटगी मठ, शालेय समिती अध्यक्ष अनिल पट्टेद, सदस्य महादेव बळीगार, अण्णाप्पा काडादी प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील, शालेय समिती सदस्य ॲडव्होकेट अनिल मंगरुळे, मंगरुळे प्रशालेचे मुख्याध्यापक नंदाजी कदम, उपमुख्याध्यापक जी बी पट्टद, पर्यवेक्षिका आरती तोळनुरे, तसेच प्रशा प्रशालेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच नागरिक यांनी धानय्या कौटगी यांच्या यशाबद्दल अभिनंदन केले आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.